राज्य शासनाच्या शिक्षण विभागाने घेतलेल्या वादग्रस्त निर्णयाच्या निषेधार्थ महाराष्ट्रातील प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षक आज रस्त्यावर उतरले असून या आंदोलनामुळे राज्यातील ऐंशी हजाराहून अधिक सरकारी व खाजगी अनुदानित शाळांमध्ये कडकडीत बंद पाळला जातोय धुळ्यात देखील आज अनेक शाळा बंद ठेवत शिक्षक रस्त्यावर उतरल्याचं पाहायला दोन आहे टी उत्तीर्ण न झाल्यास सक्तीने सेवानिवृत्त तसेच ऑनलाईन अशैक्षणिक कामांचे वाढते ओझे यामुळे संतापलेल्या प्राथमिक व माध्यमिक शिक्षकांनी आज राज्यव्यापी बंदची हाक दिली आहे कारण नवीन संच मान्यतेमुळे गेल्या काही काळापासून राज्यभरातील वीस हजारून अधिक शिक्षकांची पदे कमी होणार आहे त्यातच एक सप्टेंबर रोजी सर्वोच्च न्यायालयाने शिक्षकांची टीईटी परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य करण्याचा निर्णय जाहीर केलाय तसेच शिक्षकांच्या अनेक प्रलंबित प्रश्नांबाबत राज्य शासनाकडून अजूनही तोडगा काढण्यात आलेला नाही त्यामुळे प्राथमिक व माध्यमिक शिक्षकांनी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढत जोरदार आंदोलन केलंय पाच डिसेंबर दोन हजार पंचवीसला शाळा बंद आंदोलन व मोर्चामध्ये मा महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक माध्यमिक शिक्षक उर्दू शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी समितीच्या वतीने आज व आंदोलन व मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला आहे एक सप्टेंबर दोन हजार सत्तावीस पूर्वी सर्वोच्च न्यायालयाने टी एटीचा आदेश काढला आणि त्याच्यामुळे शिक्षकांच्या मनामध्ये भीती निर्माण झाली आणि म्हणून आजच्या या आंदोलनातून मोर्चातून आमची एकच मागणी आहे सर्व संघटनांची की टी ही रद्द झाली पाहिजे आणि टी मुळे आमच्या शिक्षकाला जो जीव गमावा लागला अशी पाळी पुढे आमच्या शिक्षकांवर येऊ नये जर झालं नाही तर पुढे याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही करू असं आम्ही शासनाला सांगू इच्छितो आजच्या दिवशी तुम्ही उन्हाताना मोर्चा सहभागी झाल्यामुळे तुम्हाला कोटी कोटी परिणाम तुम्हाला कोटी कोटी परिणाम मित्रांनो कोणतेही आंदोलन मोर्चा करत असताना घरादारावर तुरची पत्र ठेवून रात्रीचा पाठ करावा लागतो रात्री दोन दोन वाजेपर्यंत मेसेज टाकावे लागतात आणि शासन काय करत तुमचा पगार कापला जाईल अहो एक दिवसाचा पगार आम्हाला विचारता मी कापतातच ना मग एक दिवसाच्या पगाराला माझ्या भगिनी काय घाबरणार म्हणून या मोर्चा मध्ये माझे बंधू भगिनी सहभागी उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्क साठी प्रतिनिधी विठ्ठल धनगर धुळे